नमस्कार, आज आपण दिवाळी विशेष अगदी खुसखुशीत अशी करंजी बनवत आहोत. ही करंजी बनवताना आपण खूप साऱ्या टिप्स पाहिलेल्या आहेत, त्यामुळे तुमची करंजी अजिबात बिघडणार नाही. सोबतच एक महिना टिकणारे करंजीचे सारण देखील आपण बनवलेले आहेत. चला तर मग उशीर न करता ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. करंजी बनवण्यासाठीचं परफेक्ट असं पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी एक कप मैदा घेतलेला आहे आणि मैदा मी कपामध्ये दाबून भरलेला आहे. वजनी पाहिलं तर साधारणतः दोनशे ग्रॅम. आता त्यासाठी आपल्याला दोन चमचे अगदी बारीक रवा वापरायचा आहे. जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये टाकू शकतात. चिमूटभर मीठ टाकायचं आणि चमच्याने सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. रवा यामध्ये टाकल्यामुळे करंजीला छान असा खस्ता खुसखुशीतपणा येतो. आता यामध्ये आपण कडकडीत तुपाचं मोहन टाकून घेऊया. तर त्यासाठी दोन चमचे तूप चांगलं कडकडीत गरम करून पिठावरती टाकून घ्यायचं. तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने याला छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने चोळून यामधल्या पूर्णपणे गुठळ्या फोडून काढायच्या आहेत. सगळ्या पिठाला छान असं तूप लागले गेलं पाहिजे, त्यामुळे करंजी छान अशी खुसखुशीत होते. या पद्धतीचा मुटका तयार झाला तर समजायचं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. आता आपण याचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं अगदी घट्टसर पीठ मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे पीठ घट्ट मळून घ्याल तेवढी तुमची करंजी छान अशी खुसखुशीत आणि कमी तेलकट बनून तयार होते. हे पीठ मळताना शक्यतो पाण्याचाच वापर करा. जर दुधाचा वापर केला तर करंजी जास्त दिवस टिकत नाही. छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. झाकण ठेवून याला वीस मिनिटांसाठी मुरत ठेवूया. तोपर्यंत आपण करंजीसाठीचा साठा तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका वाटीमध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवे तर कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकतात. यामध्ये आता एक ते दीड चमचा साजूक तूप टाकायचं. साजूक तूप नसेल तर तुम्ही वनस्पती तूप यामध्ये टाकून घेऊ शकतात. हे दोन्ही चांगलं मिक्स करायचं आहे एकदम क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत. मस्त असा साठा बनून तयार झालेला आहे. आता आपण सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा खसखस टाकून घेतलेली आहे आणि ही खसखस आता आपल्याला मंद आचेवरती एक ते दीड मिनिटासाठी चांगली भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून घेतल्यामुळे करंजीची सेल्फ लाईफ वाढते आणि चवीला देखील छान लागते. तर खसखस भाजून आपण काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप अगदी बारीक झिरो साईजचा रवा टाकून घ्यायचा आहे.
आणि आता हा रवा सारखा हलवत तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे, अगदी मंद आचेवरती. करंजीसाठीचं सारण बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवाच वापरा. जर जाड रवा तुम्ही वापरला तर तो दाताखाली कचकच लागतो. तर सारखा हलवत आपण तीन ते चार मिनिटं हा रवा भाजून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडासा सुकामेवा टाकून घेऊया. तर मनुके सोडून बाकी सर्व जिन्नस आपण बारीक कट करून घेतलेले आहे, ती सर्व यामध्ये टाकून घेऊयात. आणि ज्या कपाने आपण अर्धा कप रवा घेतलेला होता त्याच कपाने आपल्याला दोन कप किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर सुकं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील या ठिकाणी वापरू शकतात. आता हे सर्व मंद आचेवरती चार ते पाच मिनिटांसाठी सारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. रवा आधीच गरम असल्यामुळे खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही. चार ते पाच मिनिटांमध्ये खोबरं छान असं भाजलं जातं. तर या ठिकाणी चार ते पाच मिनिट झालेले आहे आणि हे सारण आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही याचा कलर पाहू शकतात, हलकासा बदललेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हे सारण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला व्यवस्थित ताटामध्ये पसरून घ्यायचं आणि फॅन खाली याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. हे सारण आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी फॅन खाली पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे आणि याला हात लावला तर खोबऱ्याचा पूर्णपणे भुगा होत आहे. या पद्धतीचं हे गार करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. तर सुरुवातीला खसखस भाजून घेतलेली होती ती पण आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. एक चमचा वेलची पूड, दोन चमचे बडीशेप पूड आणि अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आहे. एवढ्या सारणासाठी अर्धा कप पिठी साखर अगदी परफेक्ट आहे. पिठी साखर टाकल्यानंतर हे सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिळून जवळपास अर्धा किलोचं हे सारण बनून तयार झालेलं आहे. पिठी साखर यामध्ये मिक्स केल्यानंतर याची थोडी टेस्ट करून पाहायची. जर तुम्हाला साखर कमी वाटली तर तुम्ही यामध्ये थोडीशी पिठी साखर टाकून घेऊ शकतात. तर करंजी बनवण्यासाठीचं अगदी परफेक्ट असं सारण बनून तयार झालेलं आहे. अर्धा किलोचं या ठिकाणी हे सारण आपण बनवलेलं आहे आणि एका कोरड्या हवाबंद डब्यामध्ये याला भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये एक ते दीड महिना आरामशीर टिकतं. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही याच्या करंज्या बनवून खाऊ शकतात. चला आता सारण बनवून तयार आहे. साठा आपण बनवून घेतलेला आहे आणि पीठ देखील छान असं मुरलेलं आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं आपण हे पीठ मुरायला ठेवलेलं होतं आणि पीठ मळताना आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. रव्याने जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे हे पीठ छान असं घट्ट झालेलं आहे. हे पीठ परत एकदा हाताने छान असं मऊ करून घ्यायचं. पाव किलो प्रमाणात आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्याचे मी या ठिकाणी समान चार भाग करून घेतलेले आहे.
तुम्हाला हे पीठ जास्त मळून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार यामध्ये मैदा अधिक वापरू शकतात. पिठाचे चार समान गोळे केल्यानंतर आता आपण याची मोठ्या आकाराची एक पातळ चपाती लाटून घेऊयात. ही चपाती लाटून घेताना पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही या ठिकाणी मैद्याचा वापर करू शकतात. थोडासा मैदा यावरती भुरभुरून घ्यायचा आणि अगदी पातळ मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची. सर्व चपात्या आपण याच पद्धतीने मोठ्या आकाराच्या लाटून घेणार आहोत एकसारख्या. तर या ठिकाणी मी सर्व चपात्या लाटून घेतलेल्या आहे आणि जी मोठ्या आकाराची चपाती आहे ती पोळपाटावरती ठेवून घेतलेली आहे. आता यावरती एक चमचा तयार केलेला साठा टाकायचा आणि याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे अगदी पातळसर. त्यावरती दुसरी चपाती ठेवायची, तिला पण साठा लावून घ्यायचा. सेम तिसरी चपाती ठेवायची, त्यामध्ये पण साठा लावून घ्यायचा. आणि चौथी चपाती आपल्याला फक्त यावरती ठेवून घ्यायची आहे आणि साईडने याला व्यवस्थित प्रेस करून सर्व चपात्या बंद करून घ्यायच्या आहेत. नंतर याचा आपल्याला पातळसर रोल बनवून घ्यायचा आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि नंतर याला छान असं लांबून घ्यायचं आहे. पिठामध्ये साठा लावून घेतल्यामुळे करंजी छान अशी खुसखुशीत होते, सोबतच तिला छान असे लेयर्स पण सुटतात. हे पीठ छान असं लांबून झाल्यानंतर आता आपण याच्या एकसारख्या लाट्या तयार करून घेऊयात. तर चाकूने मी याच्या एकसारख्या लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक लाटी घ्यायची, हाताने याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. आता याची पातळ आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे. हवे असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडासा मैद्याचा वापर करू शकतात. तर पातळ आकाराची मोठ्या आकाराची थोडीशी पुरी लाटून घेतलेली आहे. सर्व पुऱ्या आपण याच पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत. चला आता आपण करंजी बनवायला सुरुवात करूया. एक पुरी मी पोळपाटावरती ठेवून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये सारण भरून घेऊयात. तर सारण आपल्याला थोडंसं जास्त भरून घ्यायचं आहे. सारण जास्त भरल्यामुळे करंजी छान अशी गुबगुबीत बनून तयार होते. आता याला साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं. नंतर याला फोल्ड करून बोटाच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. आता जो हा फिरकीचा चमचा आहे त्याने मी याला कट करून घेत आहे. ज्यावेळेस करंजीचे साचे नव्हते त्यावेळेस लेडीज याच पद्धतीने करंज्या बनवत होत्या. आता आपल्याला या पद्धतीचे साचे आलेले आहेत, त्यामुळे आपण करंज्या अगदी पटपट बनवतो. तर आता बाकीच्या करंज्या मी याच पद्धतीने साचेने बनवून घेणार आहे. साच्यामध्ये पुरी ठेवायची, त्यामध्ये सारण भरायचं, याला पण साईडने थोडंसं पाणी लावून घ्यायचं, याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं, त्यावरती साचा ठेवायचा आणि याला चांगलं प्रेस करून घ्यायचं. जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. साच्याने करंजी बनवायला अगदी सोपे आहे. लहान मुलांना जरी तुम्ही लाट्या बनवून दिल्या तरी देखील ते या पद्धतीची करंजी बनवू शकतील.
तर छान अशी आपण साच्याने ही करंजी बनवून घेतलेली आहे आणि बाकीच्या पण मी करंज्या याच पद्धतीने सर्व बनवून घेतलेल्या आहे. आणि साईडला मी तेल देखील तापत ठेवलेलं आहे. आता आपण करंजी तळून घेऊया. करंजी तळून घेण्यासाठी तेल अगदीच कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम हीटवरती मीडियम गरम तेलामध्ये करंजी टाकून घ्यायची. करंजीची खालची बाजू थोडीशी तळल्यानंतर बाजू पलटून घ्यायची आणि अलटून पलटून छान अशी बदामी रंगाची होईपर्यंत ही करंजी चांगली तळून घ्यायची आहे मीडियम हीटवरती. बऱ्याच जणांच्या करंज्या तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतात किंवा त्या लगेच लाल होतात, तर त्यासाठी आपल्याला तेल अगदीच कडकडीत गरम वापरायचं नाही, मीडियम गरम तेलामध्ये ह्या करंज्या तळून घ्यायच्या. तर सर्व करंज्या आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. तर दिवाळी विशेष अगदी खास्ता खुसखुशीत अशी करंजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता मी एक करंजी तुम्हाला मोडून दाखवते. तर आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल करंजी किती खुसखुशीत झालेली आहे. सारण आतपर्यंत छान असं भरले गेलेलं आहे आणि साठा वापरल्यामुळे करंजी छान अशी खुसखुशीत झालेली आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात. आणि ही करंजी पूर्णपणे गार झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे ती नरम पडत नाही. तर अगदी खास्ता खुसखुशीत अशी करंजी बनून तयार झालेली आहे. तुम्ही पण यंदाच्या दिवाळीला या पद्धतीची करंजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.